जून महिना हो सुरू होताच पावसाळ्याला सुरुवात होते. सर्वत्र पाणी साचू लागते आणि गारवाही निर्माण होतो. त्यामुळे सरपटणारे प्राणी आडोसा शोधत असतात. यात प्रामुख्याने साप उबदार जागा आणि अडगळ शोधत घरामध्येही येतात. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता त्याला कोणतीही हानी न करता सर्पमित्रांना बोलवल्यास हे सर्पमित्र कोणताही मोबदला न घेता हे सर्प पकडून त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडत असतात. साताऱ्यातील खेडगावाच्या हद्दीत घराजवळ कोब्रा जातीचा सर्पाचा रेस्क्यू करून त्याला एक पकडण्यात आले आणि त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. याबाबत सर्पमित्र क्षीरसागर यांनी सा नागरिकांना सर्पांना वाचविण्याचे आवाहन केले आहे. विजय लासुरे, Aaghat News Maharashtra, सातारा.
नमस्कार, माझं नाव अनिकेत क्षीरसागर, मी सर्पमित्र म्हणून काम करतो. अ, आपण हा कोब्रा जातीचा साप पकडलेला आहे. साधारणतः चार ते साडेचार फूट असा हा कोब्रा जातीचा पूर्ण वाढ झालेला साडेतीन ते चार वर्षाचा साप आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं त्यांच्या बिळांमध्ये वगैरे पाणी गेल्यामुळं जनावर आता बाहेर पडत आहेत. तरी जर तुम्हाला अशा कोणत्याही प्रकारचा साप आढळला तरी तुम्ही घाबरून न जाता माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी त्वरित ते जनावर पकडून सुरक्षितरित्या बाहेर सोडून येईन.
हां, तुमचा नंबर काय?
नमस्कार, माझा नंबर अठ्ठ्याऐंशी तीस त्रेपन्न पंचवीस पंच्याहत्तर, अनिकेत क्षीरसागर.
आ, हे ह्याच्यासाठी काही तुम्ही वेगळे चार्जेस घेता का?
नाही नाही, फक्त आपले पेट्रोल चार्जेस असतील, बाकी काही चार्जेस तुमच्याकडून अप्लाय होणार नाही.